गुड मॉर्निंग आशाताई. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी एका अतिशय महत्त्वाच्या अशा टॉपिकबद्दल बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आशाताई, आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपल्याला जो काही गणवेश आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत वेगवेगळ्या रंगाचे गणवेश वगैरे आपल्याला आहेत, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचा वेगळा गणवेश, अशा प्रकारचे एक आशाताई म्हणून आपली ओळख निर्माण झालेली आहे. परंतु शासनाने, हे जे काही आपलं शासन आहे, तर त्यांनी काय केलेलं आहे, तर जानेवारीच्या म्हणजे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात किंवा साधारणतः मला वाटतं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक पत्र काढलं आहे की सर्व ज्या काही महाराष्ट्रातील आशा आहेत तर किंवा आशा आणि गटप्रवर्तक मॅडम वगैरे आहेत, तर त्यांच्यासाठी गुलाबी आशांसाठी गुलाबी रंगांचा व ज्या काही गटप्रवर्तक आहेत तर त्यांचा थोडासा डार्क असा गुलाबीपेक्षा थोडासा डार्क म्हणजे जांभळा अशा रंगाचा गणवेश वगैरे तर हे त्यांनी निर्धारित केलेला आहे. परंतु हा गणवेश मात्र बऱ्याच आशाताईंना आवडला वगैरे नाही किंवा ज्या काही ग्रामीण भागातल्या आशाताई आहेत तर त्यांच्यासाठी फक्त एकाच गणवेशासाठी पैसे वगैरे शासनाकडून येणार आहेत आणि ज्या काही शहरी भागातल्या आशाताई आहेत त्यांच्यासाठी दोन गणवेशाचे पैसे त्यांना येणार आहेत. परंतु इथं मला सरकारला किंवा शासनाला असं म्हणावंसं वाटतं की जरी ग्रामीण भागातल्या आम्ही आशाताई असू, कारण मी सुद्धा एक आशाताई आहे व मी देखील ग्रामीण भागात एक आशा स्वयंसेविका म्हणून काम करते. आम्हाला देखील भरपूर कामे असतात. पेशंट डिलेवरीला घेऊन रात्रीच्याला म्हणजे रात्री देखील जावं लागतं. परत विजिट वगैरे पण असतात, H B N C H B Y सीच्या लसीकरण सत्र वगैरे असतात. आणि जर सर्वेक्षण वगैरे एखाद्या टॉपिकचं आलं म्हणजे L C L C D सीचं सर्वेक्षण असो, ए सी एफचा असो, कंटेनर सर्वेक्षण असो, तर कंटिन्यू दररोज म्हणलं तरी आम्हाला ही साडी किंवा हा गणवेश घालावा लागतो. आणि यातून जर सरकार फक्त आशाताईंसाठी एकच गणवेशाचे पैसे वगैरे देत असेल किंवा एकच गणवेश देत असेल तर हे देखील मला थोडंसं चुकीचं वाटत आहे. तर तुम्हाला देखील कसं वाटतं की सरकार फक्त एकच एकच गणवेश आशाताईंसाठी, ग्रामीण भागातील आशाताईंसाठी दे देत आहे, त्यावरती कमेंट करून नक्की पाठवा. त्याचबरोबर हा जो काही रंग आहे तो देखील म्हणजे अंगणवाडीच्या ज्या काही आमच्या गावातील अंगणवाडीच्या ज्या काही महिला आहेत त्यांचं देखील गुलाबी रंगाचा गणवेश वगैरे आहे. त्यामुळे गुलाबी रंग म्हटलं की लोकांमध्ये एक म्हणजे लोकांमध्ये एक प्रतिमा तयार झालेली आहेत की या अंगणवाडीच्या ताई वगैरे आहेत. आणि आमचा जो काही म्हणजे आमचा सोलापूर जिल्हा आहे त्यामुळे आम्हाला ब्ल्यू कलरचा स्काय ब्ल्यू कलर कलरचा गणवेश वगैरे आहे. तर आमची देखील एक प्रतिमा निर्माण झाली की या निळ्या रंगाच्या साडीमध्ये ज्या ताई आहेत त्या आशा ताई आहेत व बऱ्याच दिवसापासून हाच गणवेश आम्हाला आहे. त्यामुळे गणवेशावरून लांबून देखील आम्ही एखाद्या घराच्या जवळ गेलो तर तिथं लोक ओळखतात की या आशाताई वगैरे आहेत आणि जर गुलाबीच गणवेश जर आम्हाला झाला तर काय होणार आहे की नेमकं आशाताई कुठली आणि अंगणवाडीताई कुठली हे लोकांना किंवा लाभार्थ्यांना ओळखता येणार नाही. आणि आमची जी काही आशाताई म्हणून ओळख निर्माण झालेली आहे किंवा अस्तित्व निर्माण झालेलं आहे ते देखील परत एकदा निर्माण करावं लागणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सर्वांना महाराष्ट्रभर सारखा गणवेश असावा ही सरकारची युक्ती, म्हणजे सरकारला जे काही वाटत आहे ते अगदी योग्य आहे, परंतु गणवेशाचा रंग वगैरे कुठला चूज करावा यासाठी सर्व आशाताईंचे किंवा गटप्रवर्तक मॅडमचे विचार त्यांनी सरकारने नक्की विचारात घेतले पाहिजेत. तर तुम्हाला काय वाटतं की आशांचा गणवेश गणवेशाचा रंग वगैरे कुठला असावा किंवा गणवेश बदलू बदलावा की बदलू नये, किंवा किंवा म्हणजे हे जे काही ग्रामीण आशांना फक्त एका गणवेशासाठी पैसे येत आहेत ते योग्य आहेत का? कारण चोवीस चोवीस तास म्हणलं तरी आपल्याला काम करावं लागतं आणि एकच गणवेश घालून आपण हे काम करू शकत नाही. आपली प्रतिमा जर आपल्याला प्लेन वगैरे साडी असते त्यामुळे ती स्वच्छ देखील ठेवावी लागते. मग एका दिवशी जर गणवेश एकच गणवेश असेल तर दुसऱ्या दिवशी किंवा दोन तीन दिवस लगातार आपण तो गणवेश घालू शकत नाही. ही देखील बाब सरकारने विचारात घेतली पाहिजे की ग्रामीण आशा ग्रामीण भागातील आशाताईंना देखील दोन दोन गणवेश, दोन नाही तर मला वाटतं चार चार गणवेश देणं आवश्यक आहे. तुम्हाला या गोष्टीवरती देखील काय वाटतं यावर कमेंट करा आणि रंगाच्या बाबतीत देखील कमेंट करा. तर सरकारनं जो प म्हणजे जेव्हा आपल्याला गणवेश भेटणार आहे तर त्याच्या अगोदर हा नि याबद्दलची मते तुम्ही या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की पाठवू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद ताई.